रावजी बसा भाऊजी या रावजी तुम्ही बळच जुनी धरून बनी रावजी बसा भाऊजी या रावजी बळच जुनी धरून बनी.
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर भावांनो. आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ एडिट करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, थोडाही न स्किप का बरं का व्हिडिओ स्किप करता बघायचा आहे. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर आजच सुद्धा जॉईन केलं नसेल लगेच जॉईन करा. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करायला विसरू नका, कारण टेलिग्रामवर आपल्या व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये असते. तर मित्रांनो चला तुमचा थोडा न वेळ आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर तुम्हाला माहितीच आहे आपला Alight Motion open करून घ्यायचा आहे. Alight Motion open केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ती बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पाच ग्रुप दिले आहेत. ग्रुप दिल्यानंतर एक पी एन जी ऑलरेडी ते ॲड केले. ॲड केल्यानंतर फर्स्ट ग्रुपला टच करा, एडिटवर जायचं. एडिटवर गेल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्ही पी एन जी ॲड करून ॲड करून घेतले. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काही एक पी एन जी आपली ॲड झाली आहे ग्रुपमध्ये. ग्रुपमध्ये P N G add add झाले. सेकंड ग्रुपवरती जायचे, सेकंड ग्रुप एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सर्व ग्रुपला अशा प्रकारे पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्या म्हणजेच त्या ग्रुपला टच करायचं, एडिट ग्रुपवरती जायचं, एडिट ग्रुपवरती प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली चार ग्रुपमध्ये P N G R add झाले. ॲड फाईव्ह ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुपवर जायचे, प्लस आयकॉन क्लिक करायचं, पी एन जी ॲड करून घेतलं. ॲड करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पाच ग्रुपमध्ये P N G add add झाले. प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक पीतून पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घ्यायचं. ह्या पी एन जीला थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायची. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. ह्या पी एन जीला कशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतलं मित्रांनो बघू शकता ह्या पी एन जीला नऊ पॉईंट एकोणतीस सेकंद वाढवून वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे P N G add add झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या ठिकाणी आपल्याला पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. मित्रांनो मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी ॲड करून घेत आहोत. तसे मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच जॉईन करा, कारण आपण ट्रेंडिंग टॉपिक ॲटिट्यूडवरती सर्व प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग, बॅनर एडिटिंग घेऊन येत असतो. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड करून घेत आहोत. तसे मित्रांनो तुम्हाला पण अशा प्रकारे पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी ॲड करून घेत आहोत.
तसं मित्रांनो, अजून सुद्धा आपण चॅनलला जॉईन केलं लगेच जॉईन करा, कारण की सोप्या सोप्या खूप खूप सोप्या पद्धतीने आपल्या चॅनल एडिटिंग शिकवली जाते. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व पी एन जी ॲड जातात. ॲड झाल्यानंतर पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केला, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता जे first P N G group दिसत पी एन जी दिसत त्या पी एन जीला टच केलं, एडिट इफेक्टवर जायचं. इफेक्ट केल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे बॅकग्राऊंड केलेली पी एन जी आहे पी एन जीला टच केलं, टच इफेक्ट जायचे. इफेक्ट केल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर इथं ऑलरेडी आपण एक पी एन जी ॲड केले. ॲड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे सेकंड पी एन जी इफेक्टमधली जे सेकंड पी एन जी आहे पी एन जीला टच करा, इफेक्ट जायचे. इफेक्ट केल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर तर मित्रांनो ही बी बी इफेक्ट आहे ते नऊ पॉईंट वीस सेकंदपासून पार बारा पॉईंट तीस सेकंद पी एन जीला सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण नऊ पॉईंट वीस सेकंदचे आणि बारा पॉईंट वीस सेकंदची पी आतमधले जे सर्व पी एन जी आहे पी एन जीला आपण एक इफेक्ट अप्लाय करून घेतला आहे. म्हणजे दुसऱ्या नंबरच्या पी एन जीचा इफेक्ट अप्लाय करून घेतला आहे. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट ॲड झाला. ॲड झाल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड पी एन जी आहे पी एन जीला टच करायचं, इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्या घेतल्यानंतर जे बारा पॉईंट तीस second P N G P N G touch करायचं, इफेक्ट आहे पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे बारा पॉईंट तीस सेकंद पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फोर्थ नंबरची पी एन जी आहे पी एन जीला टच करायचं, टच करायचं, टच इफेक्ट जायचं. इफेक्ट केल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जे चौदा पॉईंट पंचवीस second P N G P N जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जे पी एन जी आहे फाय नावाची पी एन जी आहे शेक इफेक्ट ते पी एन जीचा इफेक्ट कॉपी करायचं. पी एन जीचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जे चौदा पॉईंट अकरा सेकंदची पी एन जी आहे पी एन जीला पंधरा पॉईंट एकोणीस P N G P N जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर नऊ पॉईंट एकोणसाठ यायच्या तिथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्या पी एन जीला फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला एक व्हाईट इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आपल्या बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये गेले स्क्रीन करायचं. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक white P N G add झाले. ॲड झाल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक आतून एक पी एन जी इथून ॲड करून ॲड करून ह्या पी एन जीला फुल एरिया कंपोज करून कलरवरती कलरवरती ब्लॅक करायचं. ब्लॅक केल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता ह्याच्या अपोजिट वीस ठेवायचे. वीस ठेवल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर ॲड इफेक्ट करायचं. ॲड इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो एक ब्लिंक म्हणून एक इफेक्ट आहे, इफेक्टला टच करा. त्याची ॲड केल्यानंतर ॲड केल्यानंतर त्याची सोळा ॲडजस्ट करून घ्यायचे. सोळा ॲडजस्ट करून घेतल्यानंतर पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले दोन पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर जे आपली इमोची पी एन जी आहे, पी एन जी ॲड करण्यासाठी प्लस आयकॉन क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर जे इमोजची पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्या त्या पण इमोजच्या पी एन जीला शेवटपर्यंत काय मित्रांनो अशा प्रकारे वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला ॲडजस्टमेंट करून ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व पी एन जी व्हिडिओ तयार झाले. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसत तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी तुमच्या मनावर ठीक आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा व्हिडिओ हा गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो अशाच प्रकारे व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी.